Happy Padwa.
Happy Padwa.
Good morning everyone.
Good morning.
Hi.
Hi.
<laughs> तर पाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी करते सकाळच्या नाश्त्याची तयारी, इडली. तर त्याच्यानंतरची रेसिपी, दुपारची जेवणाची रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. हाय.
Bye.
ते आता श्लोक मला हेल्प करतोय. डाळ शिजली, ती डाळ हट हटण्यासाठी मदत करतोय. त्यानंतर इथे मी इडली करते. तर इडलीचं पीठ मी तुम्हाला दाखवते, मस्त असं फुगलेलं आहे. तांदूळ, उडदाची डाळ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि त्यानंतर अगदी दोन चमचे मेथ्या. आता इथं आता इथे मी इडली करायला घेते. त्यासाठी इडली पात्राला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि जे इडलीचं भांडं आहे तिथे आपण एक दोन ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण हे इडली पात्र त्यात ठेवणार आहोत. त्याने इडली चांगली अशी शिजली जाते. इथे मी सांबार तयार करून घेतले आहे. सांबारमध्ये टाकलेला आहे मी एम टी आरचा सांबार मसाला, एकदम टेस्टी लागते. त्यानंतर इथे केलेली आहे शेंगदाण्याची चटणी. ही तर एकदम अप्रतिम झाली होती. याची रेसिपी पण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. आणि हा झाला सकाळचा नाश्ता. त्यानंतर दुपारच्या जेवणाची तयारी, त्यामध्ये मी करत आहे पनीरची भाजी. त्यासाठी इथे आता खोबरं हे भाजून वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर, आलं, लसूण, टोमॅटो आणि कांदा हे मी भाजून घेतलेला आहे त्यासाठी. तर तोपर्यंत इकडे उकळत ठेवलेलं आहे दूध. दुधाची आपण करणार आहोत खीर, ती पण तांदळाची. आता इथे पनीर बघू शकता, पनीर हे आपण बाहेरून विकत आणलेलं होतं. तर ते एकदम असं बर्फाचा गोळा झाल्यासारखं होतं फ्रीजमध्ये असल्या कारणानं. तर त्यासाठी मी काय केलं होतं की पॅकेटसहित हे पनीर आपण पाण्यामध्ये ठेवायचं आहे एक पंधरा वीस मिनटंकरता. त्यामुळे काय होतं की त्याचं पनीर त्याचं जे टेम्परेचर आहे ते कमी होतं आणि पनीर हे सुट्टं सुट्टं होऊन जातं. त्यानंतर इथे मी तेलामध्ये आता पनीर तळायला घेतलेलं आहे. त्यासाठी थोडंसं कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि एकदम कडकडीत तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण आता पनीर सोडूयात आणि ब्राऊन कलर होईपर्यंत आपण ते तळून घेणार आहे. ते पनीर तळे तळून होईपर्यंत इथे आता जो मसाला मी भाजून घेतला होता तो मी वाटून घेतलेला आहे.
तर इथे मी.
त्यानंतर चपाती करायची आहे. चपातीसाठी पीठही इथे मळून घेतलेलं आहे आणि आता भाजीची तयारी करते. पनीर चांगलं तळून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये थोडंसं तेल एक्स्ट्रा टाकून तिथंच मी मसाला टाकलेला आहे यामध्ये. आणि आता इथे एक चमचा लाल मिरची पावडर टाकते. नंतर टाकला आहे गरम मसाला, हळद टाकलेली आहे आणि आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सुहानाचा मटन मसाला मी यामध्ये टाकते, याने टेस्ट एकदम अप्रतिम येते.
त्यानंतर इथे काश्मीरी लाल मिरची एक चमचा टाकले आणि आता सर्व मसाला आपण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्ये टाकलेलं आहे गरम पाणी आणि एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपण सोडूयात आता पनीर. ते आता भाजी शिजते तोपर्यंत करूया आपण खिरीची तयारी. त्यासाठी एक वाटी आपण इथे तांदूळ भिजत घातलेला होता एक अर्ध्या तासासाठी. त्यानंतर आता हा तांदूळ आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स म्हणजे आपण बदाम, काजू हे सर्व एकत्र वाटून घेऊयात. आता दूध उकळायला ठेवलेलं आहे आणि गरम दुधामध्ये आपण टाकायचं आहे तांदळाचं जे वाटून घेतलं आहे ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर दोन वाटी इथे मी साखर टाकलेली आहे. त्यानंतर आता एक तुपाची फोडणी इथे आपण करणार आहोत. त्यासाठी दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे. त्यानंतर चारोळे आणि मनुके यामध्ये मी आता भाजून घेते. ह्याने पण टेस्ट एकदम मस्त येते. तुम्ही यामध्ये अजून ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर आता ही फोडणी आपण टाकणार आहोत खीरवर. आणि आता खीर बघू शकता, मस्त अशी आपली खीर ही तयार झालेली आहे. आता शेवट मी एकीकडे कुकर लावला आहे आणि एकीकडे आता पोळ्या करायला घेत आहे. आता माझा स्वयंपाक जवळपास रेडी झालेला आहे आणि एकदम झटपटीत बनवला आहे. जवळपास अर्ध्या तासामध्ये माझा फक्त स स्वयंपाक तयार झालेला आहे. ज्या दिवशी सण असेल ना, सणाच्या दिवशी इतकी गडबड असते ना की म्हणजे, आणि मी बऱ्याचशा गोष्टी इथे शूट केलेल्या नाही, जसं की गुढीपाडव्याचं आम्ही पूजा केलेली, गुढी उभा केलेली, हे शूट झालं नाही माझ्याकडून. स्वयंपाकाचं तेवढं शूट झालं आहे, त्यामुळे मी आज या व्हिडिओ सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. Thank you.